CTET 2024 मध्ये विचारलं गेलेलं हे एक्झाम्पल. 1 करोड हे 100 मिलियन, 10 मिलियन, 1 बिलियन, 1 ट्रिलियन. हे एक्झाम्पल आपल्याला सांगून जाते की आपल्याला करोड, मिलियन, बिलियन, ट्रिलियन याविषयी नक्कीच माहिती पाहिजे. तर चला सुरुवातीला आपण 1 करोड लिहूया. 1 करोड म्हणजे असतात एकावर 7 शून्य. त्यानंतर आपण पहिली कन्सेप्ट या ठिकाणी चेक करूया, म्हणजे पहिला ऑप्शन मिलियन, मिलियन आधी चेक करूया. 1 मिलियन म्हणजे एकावर असतात 6 शून्य. काय करायचे पहा, करोड मधले 6 शून्य जे आहेत ना हे ड्रॉप करून टाका. उरले किती? 10. 10 मिलियन म्हणजे 10 मिलियन आपल्याकडे ऑप्शन आहे का चेक करा. पहा ऑप्शन नंबर 2 हे असेल आपलं अँसर. आता आपण पाहूया बिलियन आणि ट्रिलियन विषयी. बिलियन म्हणजे एकावर 9 शून्य आणि ट्रिलियन म्हणजे एकावर 12 शून्य. करोडपेक्षा जास्त आहेत. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की या ठिकाणी हे दोन ऑप्शन परीक्षेला नक्कीच आपण ड्रॉप करणार. फक्त हे दोनच ऑप्शन विषयी आपण विचार करणार आणि आन्सर करणार फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये.